अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 26 सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्य अमृत योग. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये हा गुरुपुष्य अमृत हा योग तयार झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असे म्हटले जाते की या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. हा जो दिवस आहे हा दिवस सर्व कार्यात शुभ मानला जातो. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल, मुहूर्त पाहिला जात नाही, इतकं महत्त्व या दिवसाचं आहे. या दिवसभरामध्ये आपण कोणतेही काम किंवा शुभ कार्य करू शकतो आपण. आणि म्हणून या गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. जो पण व्यक्ती या दिवशी सोने चांदी खरेदी करतो त्याला कधीच मोडण्याची गरज पडत नाही, या उलट त्यामध्ये वृद्धी होत असते. तसेच बरेच जण या दिवशी महत्त्वाचे कामे सुद्धा पूर्ण करतात. तसेच ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो तर ते सुद्धा या दिवशी व्यवसाय सुरू करू शकतात. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवारी गुरुपुष्य योगावरती आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याने घरातील कितीही नकारात्मकता, अडचणी, अडथळे हे दूर होतील. सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जे नशिबात नाही ते सुद्धा प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्य योग हा साक्षात धनाची लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि कुबेर देवता आणि आपली कुलदेवी यांना समर्पित आहे. आणि म्हणून या दिवशी जे काही प्रभावी उपाय केले जातात तर ते आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक मानला जातो, त्यामुळे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडेसे अक्षदा टाकायचे आहेत आणि मूठभर तुम्हाला चण्याची डाळ त्या स्वस्तिकवरती टाकायची आहे. या दिवशी ज्यांना सोने चांदी खरेदी करणं तर प्रत्येकांना शक्य नसते, पण चणा डाळ तर खरेदी करणं शक्य असते. तर चणा डाळासुद्धा सोने चांदी एवढंच महत्त्व या दिवशी दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला मूठभर चण्याची डाळ त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. आपण थोड्याशा अक्षदा ठेवलेल्या आहे, त्यावरती तुम्हाला चण्याची डाळ आहे ती मूठभर तुम्हाला ठेवायची आहे. एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही तेल टाकलं तरी सुद्धा चालेल, पण ज्यांच्याकडे तूप आहे तर त्यांनी तूपच टाकायचं आहे त्या दिव्यामध्ये आणि ते दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर त्या चण्याच्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतर दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला एक वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे माता लक्ष्मीच्या समोर आणि ते दिवा तुम्हाला प्रज्वलित राहू द्यायचा आहे. शक्य झालं तर तुम्ही सकाळपर्यंत दिवा चालू राहू देऊ शकता. शक्य नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत तरी दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, पण तुम्हाला शक्य नसेल तर मग 10 10:30 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा तुम्हाला चालतो हा उपाय. खूप अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ते दिवा तुम्हाला घासून वापरायला घ्यायचा आहे आणि ती जी चण्याची जी डाळ आहे त्यातली थोडीशी डाळ तुम्हाला काय करायची आहे, आपल्या डब्यामध्ये टाकायची आहे. चणा डाळच्या डब्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि बाकीची जी चणा डाळ आहे आपण मूठभर ठेवलेली होती ती चणा डाळ घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्ही दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आहे ते गुरुपुष्य अमृतयोगावरती करायचा आहे. खूप महत्त्व आहे या दिवशी हा उपाय करण्याला, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा छोटासा उपाय आहे ते करायचा आहे. अगदी सोपा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली मानला जातो. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे ते संध्याकाळी करायचा आहे, तिन्ही सांजेला करायचा आहे. 6 ते 9 मध्ये तुम्हाला शक्य झाले तर जास्तीत जास्त प्रयत्न करा तुम्ही हा उपाय करण्यासाठी. खूप प्रभावीशाली हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आहे ते आज संध्याकाळी करायचा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे ते करायचा आहे. एक लवंग आणि एक विलायची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तूप नसेल तर तेल टाकलं तरी सुद्धा चालते, पण श्रद्धेने मनोभावे उपाय हा आज जरूर करा. श्री स्वामी समर्थ.